अ, मासा जो आहे ना, हा डॉल्फिन आहे आणि खूप दिवस झाले पाण्यामध्ये असल्या कारणाने ना तो पूर्ण सडलेला आहे. तर त्याबद्दल माहिती देणं थोडंसं मुश्किल आहे, कारण पूर्ण सडलेल्या अवस्थेत आहे तो. मेल आहे का फिमेल आहे हे पण समजू शकत नाही या यावेळेस, कारण तुम्ही बघू शकता की खूप सडलेला आहे तो मासा आणि कुठल्या प्रजातीचा वगैरे काहीच आपण सांगू शकत नाही याबद्दल.
आपण जर मासा बघितला तर हा दोरीने बांधला गेलेला आहे आणि हा मासा भुईगाव समुद्रकिनारे सापडलेला आहे. हा बांधलेला आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर या ठिकाणी एक पंखही त्याचा कापलेला आहे. आपण त्याचं सूक्ष्म निरीक्षण केल्यास आपल्याला हे आढळून येईल. प्रशासनाप्रकारे या ठिकाणी कोणती दक्षता घेण्यात आलेली आहे किंवा पुढील कारवाई कशा प्रकारची असणार आहे?
अ, कारवाई म्हणजे कारवाई काय होणार नाहीये, कारण कोणावर हा तर माझ्या हिशोबामध्ये जाळ्यामध्ये अडकलेला आहे आणि त्यांनी सोडताना त्याला प्रॉपर सोडताना आलं, त्यामुळे ती दोरी पण बांधलेली आहे त्याला. तर हा जाळ्यात अडकलेला आणि जाळ्यातून मेलून मरून तो इकडे आले. याला हा
आपल्या आपण कोणत्या प्रशासनातून आहात किंवा आपल्या प्रशासनातले कोणते अधिकारी या ठिकाणी तात्काळ जमा झालेले आहेत का किंवा कोणती कारवाई यापुढे करण्यात आलेली आहे?
हो, हे जे आहे ना फॉरेस्टर डिपार्टमेंट थ्रू कांदळवनाकडून माणसं आलेली आहेत आणि मी भुईगाव गावातला कांदळवनातून अ, अध्यक्ष आहे आणि त्यानुसार मी तुमच्याशी बोलतोय त्यांच्या परमिशन.
सर, आपलं नाव?
माझं नाव विकास वझे.
धन्यवाद सर.